सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. सर्वांना माझा नमस्कार. नवरात्र उत्सव आजपासून सुरू झालेला आहे. हा शारदीय नवरात्र उत्सव प्रतिपदेला, अश्विन महिन्याच्या प्रतिपदेला सुरुवात त्याची होत असते. आज पहिली माळ आणि G मराठी न्यूजने ह्या वर्षी वेगळी थीम साकारण्याचा संकल्प केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी दुर्गा आणि महादेव ही संकल्पना त्यांची आहे. त्या संकल्पनेमध्ये आज आमच्या जोडीचा शुभारंभ आहे. आज आम्ही पहिल्या माळेला ह्या संकल्पनेबद्दल थोडीशी माहिती देणार आहोत. खरं तर दुर्गा म्हणजे शक्तीचं मूर्तिमंत रूप आहे आणि आजची स्त्री म्हटली तर ती दुर्गाच आहे. आणि आजच्या युगातली जी आधुनिक स्त्री आहे ती तिच्या ज्या क्षमता आहे त्या क्षमता पूर्णपणे विकसित करते आहे आणि ती नोकरी करते, बाहेर पडते आहे आणि त्यावेळेला ती तिचं घर, प्रपंच सगळं सांभाळून ती बाहेर पडते, सगळं हँडल करते. आता माझं सांगायचं झालं तर मी लग्नाच्या अगोदरही सर्व्हिस केली आणि आई वडील शेतकरी कुटुंबातले होते आणि मी शिकले, मग मला संधी मिळाली बाहेर नोकरी करण्याची. तर मग जे काही होतं ना माझं शैक्षणिक कार्य ते मला स्वतःला सगळं हँडल करावं लागत होतं की मीच त्याच्यामध्ये की सर्व पण हे आपल्याला कसं केलं पाहिजे, कसं आपण केलं तर आपण कसं यशस्वी होऊ, कारण मी नवीनच होते तेव्हा. पण 2008 मध्ये जेव्हा माझं लग्न झालं साहेबांशी आणि त्याच्यानंतर मग माझ्या शाळेचे म्हणजे सगळ्याच गोष्टी, माझ्या ऑनलाईनची कामं असेल काही असेल त्याच्यामध्ये त्यांची मला एकदम मोलाची साथ मिळाली. आणि कुटुंबामध्ये पण एकदम म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित हँडल केल्या. आई वडील सगळे, मुलगी आहे त्या मुलीला सांभाळणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, तिला शिकवणं, ते नाही, त्यांना शिक्षण म्हणजे टीचिंग फील्डची आवड होती पहिल्यापासून, पण ते इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये गेले आणि त्यांना टीचिंगचं फील्ड मिळालं नाही. पण आता कोरोना नंतर त्यांनी ते फील्ड निवडलं आहे आणि दोघांच्या या अंडरस्टँडिंगमुळे एकदम म्हणजे आमचा कुटुंब जे आहे ते एकदम छान सुरळीतपणे चाललेलं आहे. शांतता, सुख, समृद्धी ही आमच्या घरामध्ये आहे. कोरोनासारखे जी संकट आली आणि त्यातून आम्ही सावरलो तेव्हा कळलं किंवा घरामध्ये काही एखादं संकट आलं किंवा कोणी आजारी पडलं तेव्हा ते सगळं हँडल करून जेव्हा मी माझी नोकरी एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला न चुकता एकदम सगळं व्यवस्थित हँडल करते नोकरी आणि घर, तेव्हा मला माझ्या मधली जी स्त्री शक्ती आहे ना ती स्त्री शक्ती आहे आपल्यामध्ये, आपल्यात ते सामर्थ्य आहे हे याची मला जाणीव होते.
जॉबला होतो. नंतर करोना काळामध्ये माझा जॉब गेल्यामुळे घरात जरा परिस्थिती वेगळीच निर्माण झाली होती का माझ्यावर थोडंसं दडपणच आलं होतं. तर आता जॉब गेल्यामुळे माझं कसं होईल, जरा टेन्शनच आलं होतं. पण त्या सहचारिणीने मला त्यावेळेस सांभाळून घेतलं. तर सांभाळून घेतल्यामुळे काय आलं की तिने मला प्रोत्साहन दिलं की तुम्ही दडपून जाऊ नका, पुढे प्रयत्न करत राहा, काही ना काही करत राहा. नंतर मग मी काय केलं, मला टीचिंगची आवड होती. तो माझा टीचिंग मला आवड असल्यामुळे मग आपण काहीतरी नवीन चालू करूया या उद्देशाने मी काय कोचिंग चालू केली. कोचिंग चालू केल्यामुळे मग मला पण थोडी त्याच्यात आवड असल्यामुळे मी विद्यार्थ्यांना चांगलं घडवू शकलो. त्याच्यामध्ये मला हिने वेळोवेळी मार्गदर्शनही केले. मार्गदर्शन केल्यानंतर मग तिला त्या पिरियडमध्ये तिथे शाळेचे काही ऑनलाईन कामं असतील, नंतर काही डॉक्युमेंट बनवायचे असतील, त्यावेळी तिला ती मदत केली. मग तिने मला मला क्लाससाठी तुम्ही अशा पद्धतीने काम करा की विद्यार्थी चांगले घडले पाहिजे. मग आता जवळजवळ या पिरियडमध्ये माझ्या क्लास चालू झाल्यापासून करोना काळानंतर माझ्याकडे आता जवळजवळ 30 विद्यार्थी आहेत. तर ते उत्तमपणे आता पार पाडत आहेत. ते पण कोणामुळे, तर माझ्या सहचारिणीमुळे.
झालं तर 23 वर्ष मी या नोकरी व्यवसाय नोकरीच्या निमित्ताने मी सतत दिवसभर, माझी 12 ते 5 शाळा आहे, मी या कालावधीत बाहेर असते, पण तरीही सकाळी मुलीचं सगळं आवरून देणं, माझं त्याचा म्हणजे मी तर ते आवरतेच, पण साहेबांचंही त्याच्यामध्ये मला खूप सहकार्य मिळतं. अगदीच म्हणजे सांगायचं झालं तर मी तिचं आवरून देत असते आणि त्या वेळेला जर एखादं दुसरं काम असलं तर ते लगेच मला त्या कामामध्ये मदत करतात आणि तेवढंच पोरीकडे मी जास्त लक्ष देऊ शकते. त्यांनी मला मदत केल्यामुळेच मी तिच्याकडे अजून थोडं जास्त लक्ष देऊ शकते. कुटुंब सुरळीतपणे पार पाडण्यासाठी ना स्त्रीचं तर योगदान महत्वाचं असतंच, परंतु स्त्रीबरोबर पुरुषाने जर तिला चांगली साथ सोबत दिली तर ते जास्त यशस्वी होत असतं. आणि मग अशा नोकरी करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या नोकरी करणाऱ्या महिलांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये महिलांनी जो समंजसपणा दाखवला, म्हणजे त्यांच्याकडे जो समजूतदारपणा आहे, म्हणजे त्या बाहेर गेल्या आहे आणि मग बाहेरून आल्यानंतर जर काही कामं त्यांना करायचे असतील तर त्यांनी तिथे ते दाखवलं नाही पाहिजे की आपण नोकरी करून आलोय आणि आपण इथे हे नाही करणार ते नाही करणार. त्या सगळ्या गोष्टी, ती शक्ती तिच्यामध्ये असायलाच पाहिजे त्या स्त्रीमध्ये. हा समजूतदारपणा नोकरी करणाऱ्या प्रत्येक स्त्रीमध्ये असला पाहिजे. म्हणजे तिने तिचा तो वेटो नाही वापरला पाहिजे की मीच सगळं काही आहे असं. तेव्हाच कुटुंबाचा समतोल राखला जातो आणि कुटुंब जे आहे ते आनंदी असतं.
चिडचिड व्हायची, पण मग नाही, मी ते हँडल केलंय की नाही, आपण चिडचिड नाही केली पाहिजे. आल्यानंतर लगेच तिला विचारणार, मुलगी आहे माझी, तिला विचारणार पप्पांनी तुला काय सांगितलं, पप्पांनी कोणता अभ्यास दिला, तू काय खाल्लं. म्हणजे चिडचिड न करता सगळं व्यवस्थित सुरळीत 7-8 वाजेपर्यंत घरातली कामं आवरून 8-8:30 पर्यंत चिडचिड न करता सगळं व्यवस्थित पार पडतं.
चिडण्याचं मुख्य कारण काय ते जर पुरुषांना समजलं आणि दोघांमध्ये जर सामंजस्यपणा असला ते समजून घेण्याचा, ती चिडली म्हणून आपण पण चिडून त्याला प्रत्युत्तर दिलं नाही पाहिजे, बरोबर. जर प्रत्युत्तर नाही दिलं तर तिथं प्रश्न थोडासा सुटतो आपला. पण जर प्रत्युत्तर देण्यात आपण जास्त घाई केली तर मग तोंडाला तोंड लागून तो प्रश्न वाढत जातो. तो तोंडाला तोंड प्रश्न वाढवता न वाढवता आपण काय केलं पाहिजे, तो प्रश्न समजून त्याच्यातून पर्यायी मार्ग काढला पाहिजे. आमच्या लग्नाला 2008 साली लग्न झालं, पण आम्हाला काही अपत्य होत नव्हतं. मग 4 वर्षानंतर जेव्हा आम्हाला एक कन्यारत्न झालं तेव्हाही आमच्या दोघांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, आनंद अश्रू.
तेव्हा आमच्या दोघांच्या डोळ्यात आनंद अश्रू, ते आनंदाचे अश्रू होते की आम्हाला ही लक्ष्मी मिळाली. तिच्यापासून आम्ही खूप प्रेरणा घेतली. आम्ही तिचं नाव प्रेरणा त्याच्याचमुळे ठेवलेलं आहे की ही ही झाली ना आम्हाला, त्याच्यानंतर सगळं आमचं आयुष्य बदलून गेलं. हीच आमची स्त्री शक्ती आहे, ही आमची प्रेरणा आहे.
तिच्यापासून काहीतरी नवीन काय काही शिकत जावं, काही संकट असतील
म्हणजे आम्ही संयम ठेवला आणि ती स्त्री शक्तीच्या रूपाने आमच्या पदरात पडली. आणि हाच आम्ही ह्या नवरात्र उत्सवामध्ये सांगू इच्छितो की संयम, ह्या नारी शक्तीने संयम ठेवला पाहिजे.
संयम ठेवला पाहिजे आणि नवीन नवीन काहीतरी शिकलं पाहिजे आणि प्रेरणा पण घेतली पाहिजे, जशी आमची कन्या आहे तशी.
हा,
खरं तर G news चॅनलला माझे मनापासून आभार की त्यांनी पहिल्याच दिवशी माझ्या मम्मी पप्पांना हा पहिल्या एपिसोडचा चान्स दिला आणि खरंच मला मनापासून आनंद होतोय त्यांचा जीवन प्रवास ऐकून खूप आनंद झाला. आणि त्यांनी जे माझं नाव ठेवलंय प्रेरणा, तर आजच्या दिवशी मी त्यांना शब्द देते की मी जे पण कार्य करेल ते सर्वांसाठी प्रेरणाच ठरेल.
खरं तर स्त्री शक्ती ही जागृत शक्ती आहे. मग काय होतं पण हल्ली जी तरुणाई आहे, म्हणजे अलीकडे बघितलं ना तर विभक्त होण्याचे, स्त्री पुरुषांचे विभक्त होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पण हे नको व्हायला. आत्ताच्या तरुणांनी ना जे दोघांचं अंडरस्टँडिंग जे आहे, दोघांनी एकमेकांना समजूनपणे घेतलं, समजूनच घेतलं पाहिजे. म्हणजे लगेच हल्ली हा समजूतदारपणा तरुणांमध्ये नाहीये आणि तो समजूतदारपणा जेव्हा त्यांच्यामध्ये येईल तेव्हा हे जी तरुणाई आहे लगेच ऑप्शन शोधतात दुसरी, तर हे ऑप्शन त्यांचे बंद होतील आणि त्यांनी आपल्या सहचारीने म्हणजे जे काही कुटुंब दोघं जोडपे असतील त्यांनी ही अंडरस्टँडिंग ठेवलीच पाहिजे. दोघांनी एकमेकांना समजूनच घेतलं पाहिजे. संयम सदाचार ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये असल्याच पाहिजे.
बरोबर आहे. एकमेकांचे विचार विचार जर पटले तर काहीच प्रॉब्लेम निर्माण होत नाही. एकमेकांना समजून घेणं हेच एक महत्त्वाचा स्टेप असते दोघांचं लाईफ व्यवस्थित चालण्यासाठी. जर तुम्ही एकमेकांना एकमेकांचे प्रश्न समजून घेतले, एकमेकांच्या अडचणी समजून घेतल्या, तर सगळे प्रश्न निश्चितपणे सॉल्व्ह होऊ शकतात.
म्हणजे ह्या तरुणांनी समजूतदारपणेच वागलं पाहिजे कुटुंबामध्ये. स्त्रीला समजून घेतलं पाहिजे, स्त्रीने पण पुरुषाला समजून घेतलं पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने ती स्त्री शक्ती आणि तो संयमाचा महादेव ही आपली संकल्पना साध्य होईल.